हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया, गपशप मी Supriya Gurav ह्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज वार आहे रविवार, तारीख आहे 28 एप्रिल आणि मी जात आहे पुन्हा वरलीला माझ्या मम्मीच्या घरी. आणि इथे मी वर तुम्हाला दाखवलं आहे बॅग सकट मी केकसुद्धा घेऊन जात आहे माझ्या ताई भाऊजींसाठी. मी स्वतः बनवला आहे आणि कारण की रुंजोबी सोबत नव्हते, दुपारची वेळ आहे, ट्रेनला गर्दीसुद्धा नव्हती, त्याच्यामुळे मी विचार केला आपण घरातूनच केक बनवून घेऊन जाऊया. लास्ट ब्लॉग टाकला होता कीर्तीच्या वाढदिवसाचा. त्याच्यानंतर मी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी आली होती विरारला पुन्हा, कारण की विरारची माझी एक ऑर्डर होती, त्याचा फोटोसुद्धा मी ते लावते. आणि ती ऑर्डर कंप्लीट केली आणि आम्ही संडेला मी रुपेश निघालो पुन्हा आईकडे जाण्यासाठी. तर मी संध्याकाळी घरी आले, कपडे वगैरे चेंज केले आणि आता आम्ही इथे बनवत आहोत कोळंबी पुलाव. ते इथे मी कांदा वगैरे चिरून घेतला, मसाले ते मी भाजून घेते. एका साईडला ठेवले आहेत तांदूळ भिजत ठेवले आहेत बासमती. इथे आहे कोळंबी मॅरिनेट करून ठेवली होती. तर मी झटपट असा कोळंबी पुलाव बनवतो. डिनरला हाच मेनू आहे. साईड बाय साईड इथे चहा बनत आहे सगळ्यांसाठी. आता इथे कोळंबी पुलाव बनवून झाल्यानंतर साईड बाय साईड तिकडे ताई आणि भाऊजींची फोटोशूटसुद्धा चालू होते. मी आता तयार होते आणि सेलिब्रेशनला आम्ही आता स्टार्ट करत आहोत. फोटोशूट वगैरे सर्व काढून झाले आणि हा बघा, हा जो केक आहे तो मी ताई आणि भाऊजींसाठी बनवला. तर ताई बोलत होती की अरे वा, तू हा कलर खूप मस्त बनवलास करून, कारण की ताई अशी बोलत होती ॲनिव्हर्सरी केक आहे तर तू रेड आणि व्हाईट कॉम्बिनेशनमध्ये कर. पण मला माहिती होतं ह्यांचा ड्रेस कोड कोणता, Lavender शेड ह्यांचा होता. तर मी विचार केला आपणसुद्धा त्या शेडचा केक बनवूया जेणेकरून त्यांना आवडेल. आणि खरंच ताई आणि भाऊजींना तो केक भरपूर आवडला. आणि कारण तुम्हाला दिसते पुन्हा चाळके फॅमिलीचा कपड्यांचा शेड बघा सेम आहे, लेव्हेंडरच आहे. आणि मी पण पुरेपूर प्रयत्न केला Lavender करायचा. तर इथे ही अशी चाळके फॅमिली आहे आणि ताई आणि भाऊजींचा लग्नाचा 7वा वाढदिवस होता. तर इथे आता आम्ही सेलिब्रेशन स्टार्ट करतो. आता मी तयार झाली होती तर थोडेसे अजून फोटोशूट वगैरे पुढे करायचे आहेत. तर मग चला सेलिब्रेशन स्टार्ट करूया.
हा हा, चला आता ओपन करा.
अर्धी पीस आहे.
ओपन करा. काय काय काय, घे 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 घे, माझी बॅटरी लो झाली आहे.
ताई, माझ्याकडनं उद्या सकाळी तुझ्याकडे फ्री
उतर उतर.
हो, फोनच आहे.
बापरे, आयफोन.
अरे खरंच फोन आहे?
हम्म.
ओ my God, कुणाला?
काय नकली फोन आहे?
ए, काय वाजवलं?
खरंच फोन आहे, खरंच फोन नाही बोले, नकली फोन आहे.
ए, ओपन केलेला आहे तो, पाडशी नाही.
ओपन केला?
काय?
ओपन चेक करून.
आणला तू, चेक केला?
भाऊजी.
हे फोन नाही, अरे फोन नाही. हे उल्लू बनवला का? उल्लू बनवला.
फोन नाही.
उल्लू बनवला.
आईला मला पोपट बनवला.
तोंड सगळं घेऊ.
वास घे पुढे.
ओ भाई.
बापरे, चार कॅमेऱ्याचा फोन.
ए,
ते माझ्यासारखंच आणलाय.
दाखव दाखव दाखव.
आहे की तुझ्याकडे दोन दोन तीन तीन मोबाईल आहे तुझ्याकडे.
तात कर कर कर.
अरे मस्त आहे.
अरे पण तुझ्यासाठी नाही आणला तो.
मग कोणासाठी?
आणि अॅनिव्हर्सरी तर त्याला मग गिफ्ट.
ते ताई थोडीशी इमोशनल झाली होती, कारण की तिच्या फोनचे खूप दिवसापासून प्रॉब्लेम चालू होते. डिस्प्ले गेलेला, बॅटरीचा प्रॉब्लेम होत होता. तर ते आई बघत होती. मग शेवटी तिला ॲनिव्हर्सरीला आईने गिफ्ट केली, त्याच्यामुळे ती थोडीशी इमोशनल झाली आहे.
मला अंगठी येणार आहे अशा पद्धतीने.
अंगठी डायरेक्ट.
थांब, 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 ते, ते, ते.
अरे, आपला गिफ्ट दे रुपेश. रुपेश.
कुठे आहे फोन?
आपला गिफ्ट ये ये ये.
ए, दाखव. माझं गिफ्ट पण ह्याच्यामध्ये आलंय.
दारूचा कप आला.
माझं गिफ्ट पण ह्याच्यामध्ये
तो कप आणला.
Open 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 open. मी नाही स्टॉप केला.
अरे केक खायला बोल.
त्या नंतर दे की.
मी बर्थडे आणणार तुला.
मी बोललो ना, मला दादाचा कप आला. I am all cup. आता मी याला घेऊन बसणार.
उद्घाटन
आज उद्घाटन आहे, अशा मंडळीने. येतंय काय
हा, येतंय, येतंय.
आज उद्घाटन.
मस्त. एक नंबर.
आज उद्घाटन.
पण हा डिमांड मधला आणलेला आहे. हा बघा डिमांडचं नाव.
प्रमोशन कर, फ्री मध्ये प्रमोशन कर डिमार्टचं.
हाय, पैसे देणार नाही काय नाही, पैसे पाहिजे.
डिमार्टवाले फ्री मध्ये देणार प्रमोशन.
मस्त आणलं रे, एक नंबर. हे मला याला पण दिला.
स्टॉप करतो.
हा फायनल लुक आहे कोळंबी पुलावचा. मी पहिल्यांदा जास्त क्वांटिटीमध्ये बनवला होता, तोही टोपामध्ये. मला टोपाचा अंदाज नसतो, मी कुकरमध्ये बनवते अगदी 4 माणसांचा. तर हा भरपूर असा 1.5 किलो तरी राईस होता. टेस्टला एक नंबर झाला होता. त्यानंतर इथे आले आहेत राखी मॅडम, रुंजोवीच्या ट्यूशन टीचर. जेव्हा मी इथे कोलीवाड्यात राहत होती तेव्हा रुंजोवी इथे ह्यांच्याकडेच ट्यूशन येत होते. भरपूर जणांना माहिती असेल राखी मॅडम. तर त्यांना मी इन्व्हाइट केलं होतं, विचार केला, मग त्यांना मी बोलले होते ताईची ॲनिव्हर्सरी तुम्ही या करून. आणि त्यांना भरपूर आवडतं आमच्या सेलिब्रेशनमध्ये यायला त्या. आणि माझ्या तर अगदी असे बेस्ट फ्रेंड आहेत, वयाने थोड्या मोठ्या आहेत पण अगदी आम्ही मैत्रिणीसारखे राहतो. आणि त्यासुद्धा मला भरपूर लाईक करतात आणि मला तर त्या भरपूरच आवडतात. तर त्या माझ्या एका बोलण्यावरती आले होते, तर त्याचा भरपूर मला आवडलं. मग त्यांना राईस दिला आणि त्यासुद्धा जेवल्या. त्यांना म्हटलं थोडं तरी खाऊन जा, मी बनवलं आहे. मग त्यांनी थोडंसं खाल्लं, पण भात खूप टेस्टी झालेला. त्याच्यानंतर त्या गेल्या. त्यानंतर आम्ही इथे जेवायला बसलो आहोत आणि आमचं जेवण वगैरे झालं. नंतर हे जेंट्स मंडळी बसले आहे जेवायला. तर आता ह्यांचं आवरून घेऊया. त्याच्यानंतर आम्हाला पुन्हा थोड्या वेळासाठी बाहेर जायचं आहे. स्वप्नील.
हा, मग तुला पण मोबाईल पाहिजे.
ओ भाऊजी इकडे बघा. ओ भाऊजी इकडे. दादा काय रे.
भेटला, भेटला. सासूला नाही, मी देणार 20 रुपयाला. चलो छैया, छैया.
काय इथं आपलं माणूस असते का माहिती?
हो.
वरूनच घे की कॅमेरा.
कुठे?
काय टेकला कशाला?
जीजू.
कमी आहे.
आणि मेंढराचं होय?
काय बोलला? सागर काका बोलला.
तर इथे आमचं सर्वांचं जेवण वगैरे झालं. त्याच्यानंतर आता आम्ही निघालो आहोत माहीमकडे जाण्यासाठी. रात्रीचे 12 वाजून गेले होते आणि भाऊजींची डिमांड होती की आपण मस्त फालुदा वगैरे खाऊया. तर माहीमला फेमस असा बाबा फालुदा आहे, भरपूर जणांना माहिती असेल. तर आम्ही आता तिकडे जाण्यासाठी निघालो आहोत. तर जी पुढे चालते आहे ती 4 व्हीलर, त्यामध्ये आहेत भाऊजी आणि भाऊजी आहेत. आणि त्याच्यानंतर माझा मामाची मुलगी मोना, तुम्ही भरपूर जण ओळखत असाल, कारण की मी पुण्याचे पण व्लॉग्स तुमच्यासोबत शेअर केले आहेत. तर मामाची मुलगी आली होती खास ॲनिव्हर्सरीसाठी, शनिवारी रात्री आली होती ती, तिचे मिस्टर आणि तिची मुलगी. ते ह्या कारने, ते 4 व्हीलरने ती लोकं पुण्याहून आले होते.
तर आता त्या फोर व्हीलरमध्ये बसले आहेत भाऊजी कार चालवत आहेत, त्यांच्या बाजूला बसले आहेत स्वप्नील रावखंडे आणि मागे मागे बसले आहे कीर्ती ताई आणि मोना. आणि डिक्कीमध्ये चार मुलं बसली होती, आमची लहान मंडळी. आणि त्यानंतर एका साईडला ॲक्टिवावरती दिसते तुम्हाला तो माझा मावस भाऊ आहे आणि मागे बसला आहे तो माझा सख्खा भाऊ आहे आणि मी आणि रुपेश बाईकवरती होतो. तर इथे फायनली आम्ही असे इथे बाबा फालुदाकडे पोचलो आहोत. ऑर्डर वगैरे देतो, काय तो काय काय ऑर्डर केलं आहे ते तुमच्यासोबत पुढे शेअर करते. त्याचबरोबर मी इथे त्यांचा मेनू कार्डसुद्धा तुम्हाला अगदी झटपट शेअर करते. तुम्ही व्हिडिओ पॉज करूनसुद्धा तुम्ही त्याचे रेट वगैरे बघू शकता. आणि तर मग हा आहे मेनू कार्ड आणि हा तो तुमच्यासोबत मी पुढे शेअर करत आहे.
वो आइसक्रीम आ रही है इधर से. हाँ. थांब थांब थांब, देतो देतो.
देतो देतो क्रिश.
पकड पकड पहिला एक एक.
इथे आम्ही जे ऑर्डर केले तिथे तुम्ही बघितले तर मस्त असं आम्ही एन्जॉय केला आहे तो बाबा फालुदा. आणि त्यानंतर इथून आता आम्ही निघालो आहोत. तर असा बऱ्यापैकी छोटासा व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केला आहे ताई आणि भाऊजीच्या ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशनचा. तर मी व्हिडिओ इथेच एंड करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. आतासाठी बाय बाय. पुढे काय मी फोटो ॲड करते ते सुद्धा बघून घ्या.